नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिझायनर साडीवरचा ब्लाऊज कशा प्रकारे शिवायचा त्याची माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये हा जो ब्लाऊज पीस आहे त्यामध्ये गळा रेडीमेड आहे, तो स्टोन वर्कचा गळा आहे आणि लेससुद्धा याची स्टोन वर्कची आहे. जो गळ्याची उंची आहे ती फक्त 5.5 इंच आहे, म्हणजे पुढच्या भागाचा हा गळा आहे. तर हा जो ब्लाऊज होता तो मला फ्रंट हुकचा शिवायचा होता, त्यामुळे हा जो गळा आहे तो मी बॅक साईडला लावणार आहे. हे गळ्याची जी उंची आहे कमी आहे, त्यामुळे हा गळा मी बॅक साईडला बोटनेक पॅटर्न कट करून मग त्याची आपण इथे डिझाईन तयार करणार आहोत. बोटनेकचं इथे माझ्याकडे पेपर कटिंग होतं, तर त्यानुसार मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. फक्त जो पाठीचा भाग आहे त्यामध्ये मी डिझाईन आपल्याला मधून कट करायची आहे, त्यामुळे मी इथे पाठीच्या भागामध्ये अस्तर कट करताना अर्धा इंच जे आहे ते माप मी जास्त घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी इथे बॅक साईडचं पेपर कटिंग इथे कट करून घेतलेलं आहे. फक्त जे माप आपण टाकणार आहोत त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच इथे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
या ब्लाऊजला बोट नेकच्या गळ्याखाली
खाली आपण इथे डिझाईन तयार करणार आहोत आणि ही जी डिझाईन आहे ती आपण या लेसनी तयार करणार आहोत. तर ही लेस मी इथे डबल करून लावणार आहे, त्यामुळे इथे ही लेसची जी उंची आहे ती मी मोजून घेतली. तर लेसची उंची आहे 1.5 इंच आणि 1.5 प्लस 1.5 3 इंच आणि प्लस शिलाईसाठी अर्धा इंच असं 3.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि ही रेष मी इथे आता सरळ रेष मारून घेतली आहे. आता आपण इथे याचं कटिंग करून घेऊयात. तर कटिंग करताना मी इथे वरच्या भागाला कॅनव्हास लावणार आहे, त्यामुळे मी वरचा भाग इथे कट न करता सरळ रेष मारून घेतली आणि पूर्ण जो पॅटर्न आहे पाठीच्या भागाचा तो इथे मी कट करून घेतला. तरची कटिंग झालेली आहे. तर ब्लाऊज पीसची कटिंग बघूयात. तर इथे अगोदर जी साईडला लेस होती ती लेस मी इथे कट करून घेतली. त्यानंतर जो गळा आहे त्याचा इथे मी गळा रुंदी मोजून घेतली आणि त्यानंतर त्याचा सेंटर काढून घेतला. तर गळा रुंदी जी आहे इथे 6.5 इंच आहे, तर त्यानुसार याचं सेंटरवरती मी अगोदर मार्किंग करून घेतलं आणि आपण जे मार्किंग केलेलं आहे त्यानुसार मी त्या ब्लाऊजची घडी केलेली आहे.
जो कपडा आहे ब्लाऊजचा तो सुळसुळा आहे, त्यामुळे त्याला मी इथे अगोदर पिन लावून घेतलेली आहे. जर कॉटनचा कपडा असेल तर इथे आपल्याला पिना लावण्याची गरज नाही. तर हा कपडा खूप सरकत होता, त्यामुळे मी याला अगोदर पिना लावून घेतल्यात आणि त्यानंतर जो आपण पाठीचा भाग कट केलेला आहे तो भाग मी इथे अशा प्रकारे ठेवला आहे की जेणेकरून ही जी डिझाईन आहे ती खालच्या बाजूला जाईल, म्हणजे हा जो गळा आहे तो उलटा होणार आहे. अशा पद्धतीने मी इथे बॅक साईडचा पॅटर्न ठेवलेला आहे. आता त्यानुसार त्याचं मी इथे कटिंग करून घेते. आता हे आपलं बॅक साईडच्या वरच्या भागाचं कटिंग झालं. त्यानंतर जी आपण खालची पट्टी काढलेली आहे त्याचंही कटिंग मी सेम त्याच पद्धतीने फक्त पाव इंच अंतर जास्त सोडून आपल्याला हा कपडा कट करायचा आहे. तर इथे याचंही कटिंग मी करून घेते. तर इथे स्टिचिंग करताना सगळ्यात अगोदर जे मेन फॅब्रिक आहे त्याच्या मी इथे सेंटर काढून घेतला आहे आणि जो अस्तरचा कपडा आहे त्याचासुद्धा मी इथे सेंटर काढून घेतला आणि सगळा कपडा एकावर एक ठेवून व्यवस्थित त्याला अगोदर पिना लावून घेतल्या आणि त्यानंतर जो आपला मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा तो इथे मी जोडून घेतला. अस्तर जॉईंट करून झाल्यानंतर जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे मेन फॅब्रिकचा ते मी इथे कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण वरच्या भागाचा बोटनेकचा गळा कटिंग करतोय. यानंतर जो वरचा भाग आहे वरचा गळा बोटनेकचा त्याला इथे मला कॅनव्हास लावायचा होता. तर इथे मी अगोदर कॅनव्हासवरती गळा काढून घेतला. त्यानंतर त्या कॅनव्हासलाच मी इथे अगोदर पायपिंग लावलेली आहे. सिल्वर कलरची पायपिंग इथे यूज केलेली आहे. जर स्टोनची जी डिझाईन आहे इथे गोल्डन कलरची असेल तर इथे आपण गोल्डन पायपिंगसुद्धा वापरू शकतो. तर इथे मी सिल्वर कलरची पायपिंग लावली आहे. तर इथे मी कॅनव्हासला लावली आहे, त्यामुळे ती आतमध्ये जाणार आहे, म्हणजे अंडरग्राऊंड जी पायपिंग असते त्या प्रकारची पायपिंग मी इथे केलेली आहे. पायपिंग लावून झाल्यानंतर त्या कॅनव्हासचा सुद्धा आपला सेंटर घेऊन आपला मेन फॅब्रिकच्या सेंटरवरती तो कॅनव्हास ठेवायचा आहे आणि त्यानंतर ज्या प्रकारे आपण सिल्वरची पायपिंग लावलेली आहे त्याच्या कडेनं आपल्याला गळ्याच्या मार्किंगवरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता जो एक्स्ट्राचा कॅनव्हास आहे तो मी इथे कट करून घेतला आणि गळ्याला इथे आपण कॅनव्हास मुडपवून शिलाई मारून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी सिल्वर पायपिंग आपली अंडरग्राऊंड पायपिंग इथे तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे इथे मी बोटनेकचा गळा तयार करून घेतला. आता जो मेन रेडीमेड गळा आहे स्टोनचा तो इथे मी मोजून घेतलेला आहे आणि त्या मापानुसारच मी कॅनव्हासवरती आहे तसा शेप मी इथे ड्रॉ केलेला आहे. आणि त्यानुसार जसं आपण वरच्या बाजूला बोटनेकचा गळा तयार केलेला आहे त्याच पद्धतीने खालचाही हा गळा मी इथे पंचकोनी आकारामध्ये ड्रॉ केला आहे आणि उलटवून इथे मी खालच्या बाजूचा गळा तयार करून घेतलेला आहे.
तर इथे गळ्याचा जो शेप आहे तो पंचकोनी आहे. तर इथे जे कोने आहेत त्याला व्यवस्थित नॉच द्यायचा आहे. व्यवस्थित नॉच दिले तर गळ्याचा जो आकार आहे तो खूप छान असा तयार होतो आणि जे कोपरे आहेत त्यांचा आकारसुद्धा व्यवस्थित येतो. तर यानंतर जे आपण बॅक साईडला अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा जी पट्टी काढली होती खालच्या बाजूला, तर त्यालाही मी इथे अंडरग्राऊंड पायपिंग इथे तयार करून घेते. तर त्याच्यासाठी अगोदर इथे अस्तरच्या कपड्याला मी उलट्या बाजूने पायपिंग लावून घेतलेली आहे, म्हणजे जी कॉड आहे ती खालच्या बाजूने येईल आणि जी पट्टी असते फॅब्रिकची पायपिंगमध्ये ती आपण शिलाईमध्ये जाईल अशा पद्धतीने उलटी ठेवायची आहे. तर मी ती अगोदर पायपिंग लावून घेतली. त्यानंतर मेन फॅब्रिकचा कपडा ठेवून पट्टीच्या सगळ्या बाजूने इथे मी शिलाई मारून घेतली आणि त्याला उलटवून घेतले. तर इथे ही पट्टी मी उलटवून घेतली. त्यानंतर ही पट्टी आपण मेन फॅब्रिकवर ठेवायची आहे. तर इथे पाव इंच कपडा आतमध्ये जाईल अशा पद्धतीने ही मी पट्टी ठेवली आहे.
आणि इथे पट्टी जॉईंट करताना ज्या ठिकाणी आपला जॉईंट येणार आहे पट्टीला त्या ठिकाणी आपल्याला शिलाई जी आहे ती मागे पुढे करून व्यवस्थित पक्की करून घ्यायची आहे.
नंतर जी लेस आपण कपड्यामधून कट केली होती ती लेससुद्धा मी इथे आता जॉईंट करून घेते. तर लेस इथे जॉईंट करताना मी एका बाजूने उलट लावली आहे आणि एका बाजूने मी सुलट अशी लेस लावली आहे. तर वरच्या बाजूने ज्या बाजूने आपण कपडा कट केलेला होता त्या बाजूने आपण अर्धा इंच कपडा इथे एक्स्ट्रा ठेवलेला होता. तर इथे तो कपडा जो आहे तो मी इथे आतमध्ये फोल्ड करून घेते आणि त्यानुसार इथे मी शिलाई मारून घेते. तर इथे अशा प्रकारे मी ही दोन्ही बाजूने लेस जॉईंट करून घेतली आहे. तुम्हाला हवं तर या दोन्ही लेसच्या मध्ये जो गॅप उरतो तिथे तुम्ही अजून एखादी फिनिशिंगमध्ये लेससुद्धा लावू शकता, खूप छान दिसते. तर अशा प्रकारे इथे मी लेससुद्धा लावून झालेली आहे. इथे आपण बॅक साईडचे जे टक्स आहे ते इथे टक्स मारून घ्यायचे आहेत आणि इथे सुंदर असा गळा जो आहे आपला इथे तयार होतो.
तर इथे गळ्याची जी डिझाईन आहे ती पूर्ण झालेली आहे. गळ्याची डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काहीही शंका असेल तर कमेंटवर मध्ये तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.